नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वीच्या दृष्टिकोनातून जगातील गवताळ प्रदेश हा एक महत्त्वाचा भाग आहे. तो नकाशामध्ये बोर्डच्या प्रश्नपत्रिकेमध्ये हमखास विचारला जाणारा प्रश्न आहे. यामध्ये प्रामुख्याने उत्तर अमेरिका खंडातील प्रेरी गवताळ प्रदेश, दक्षिण अमेरिका खंडातील पंपास गवताळ प्रदेश, युरेशिया खंडातील स्टेपी गवताळ प्रदेश, आफ्रिका खंडातील व्हेल्ड गवताळ प्रदेश आणि ऑस्ट्रेलिया खंडातील डाउन्स गवताळ प्रदेश हे प्रामुख्याने आहेत. नकाशामध्ये ते नक्की कोणत्या ठिकाणी आहेत हे तुम्ही प्रामुख्याने बघणं गरजेचं आहे आणि त्याचा वारंवार सराव केला तर त्यातील एक मार्क हा तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. धन्यवाद.